हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my new vlog, new video. तर नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो आहे तर तो रुटीन व्लॉग नाही आहे. तर आज जे समोर आहे कपाट दिसतं आहे, तर ते मला क्लीन करायचं आहे. तर खूप सारा त्याच्यामध्ये पसारा पण झालेला आहे आणि ते बरेच दिवस क्लीन नाही झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे पेपर टाकलेले आहेत तर त्यावर पण बरीचशी धूळ जमा झाली आहे आणि त्याचं पण बरंच कलर आहे तर ते खूप डाऊन झालेलं आहे आणि ते दिसताना पण खराब दिसते. आणि डबे वगैरे जे आहेत तर ते पण बरेच दिवस घासले गेलेले नाही आहेत. तर बरण्या ज्या आहेत तर त्या डाळ वगैरे संपली की ते घासल्या जातात आणि त्या महिन्यातून एक दोन वेळा तर घासल्या जातात. पण जे खाली मांडणीचे मोठे डबे आहेत, स्टीलचे डबे आणि ते खाली प्लॅस्टिकचे डबे आहेत ना, ते जे तीन लाईन आहेत तर त्या घासल्या जात नाहीत शक्यतो सारख्या सारख्या. तर त्या महिन्यातून एखाद्या वेळेला क्लिनिंग होतात. तर आज संडे आहे, तर संडेसाठी स्पेशल व्लॉग नाही केला, तर मी जरा क्लिनिंग केलं आहे सुट्टी असल्यामुळे. तर नाश्ता वगैरे सगळं झालं आणि जेवणाची प्रिपरेशन झाली, त्याच्यानंतर हे क्लिनिंग करायला घेतलं होतं मी. तर किती वेगळं काही नवीन क्लिनिंगचं वगैरे रुटीन असलं तरी स्वयंपाक आणि ब्रेकफास्टचं तर नियोजन पहिलं करावं लागतं, कारण मुलांना पण सुट्टी आहे त्यामुळे. तर मी सर्वात आधी एका मोठ्या टबमध्ये जे डब्यांमध्ये जे साहित्य आहे, जे पॅकेट्स असतात तर ते काढून घेणार आहे. तर पॅकेट्समधलं बरंचसं साहित्य भरण्यांमध्ये काढलेलं असतं, डाळी वगैरे किंवा कडधान्य वगैरे जे काही असेल ते. आणि एका डब्यामध्ये सगळे खाऊचे पॅकेट असतात आणि एका डब्यामध्ये डाळी वगैरे, तसंच ते सगळं वेगवेगळ्या डब्यामध्ये सेपरेट केलेलं होतं. पण बऱ्याच वेळा मुलं पण ते खाली असल्यामुळे डबे ओपन करतात आणि ते सगळं मिक्सअप करतात, त्यामुळे ते खूप जास्त मिक्सअप झालेलं, काही एक्सपायर झालेले पॅकेट्स पण होते किंवा काही पिठं जे होते तर त्याला थोडी जाळी वगैरे झाली होती, त्यामुळे ते सगळं सेपरेट करायचं होतं. तर त्यासाठी बराच वेळ लागणार होता, त्यामुळे मी संडेच्या दिवशीच हे रुटीन ठेवलं होतं. तर असा आहे हा व्लॉग. तर सर्वात आधी मी तर ते सगळे पॅकेट्स आहेत तर ते काढून घेतले. तर अगदी पूर्ण अख्खी मांडणी नाही मी रिकामी करणार आहे, एक दोन लाईन्स आहेत तर त्या आधी रिकाम्या करणार, त्या घासून घेणार आहे आणि त्याच्यानंतर रिमेनिंग आहे. जरी समजा काही कारणामुळे आपल्याला ते कंप्लीट नाही करता आलं तरी सगळं काढून ठेवल्यानंतर तो जो पसारा असतो तर तो आवरताना खूप थोडंसं टेन्शन पण येतं की आता हे पटकन आवरलं पाहिजे वगैरे, त्यामुळे मी थोडं थोडं करून आवरून घेणार आहे. असं करून मी पूर्ण जी मांडणी आहे तर आज मी पूर्णच आवरली आहे. पण कधी कधी होतं ना की काही घाईमध्ये वगैरे किंवा काही एखादं अचानक काम लागलं तर ते अर्धं काम राहतं, मग ते अर्धं काम करण्यामध्ये पण बराचसा वेळ आपला टेन्शनमध्येच जातो. तर त्यासाठी मी थोडं थोडं करून मी मांडणी रिकामी करणार आहे आणि घासून घेणार आहे. बऱ्याच वेळा माझं रुटीनच हे असतं की आज जर एक मांडणी कंप्लीट झाली तर उद्या दुसरी मांडणी किंवा काही असं असतं. तर आज मला कंप्लीटच ते कपाट क्लीन करायचं होतं, त्यासाठी मी आज खास वेळही काढला होता. तर बघू शकता तुम्ही, आधी मी जे खालचे दोन कप्पे आहेत तर ते रिकामे केलेत आणि आता स्टीलचे डबे आहेत मधल्या कप्प्यातले तर तेही काढून घेणार आहे. आणि ज्या वरच्या भरण्या आहेत तर त्या सगळ्या भरण्या नाही घासणार आहे. बऱ्याचशा भरण्या मी डाळ किंवा कडधान्य त्याच्यामध्ये भरायच्या आधीच क्लीन केलेल्या असतात, त्याच्यामुळे सगळ्याच भरण्या अशा खराब झालेल्या नसतात. तर बघू शकता तुम्ही, बरेच दोन मांडणी ज्या आहेत तर त्या पहिल्या रिकामे केलेत मी. आणि आता जे भांड्यांचं रॅक आहे, जे नाश्त्याची आणि स्वयंपाकाची जी भांडी घासलेली होती तर ते रॅक मी खाली ठेवणार आहे किचन ओट्याखाली, त्यासाठी स्पेस थोडीशी करायची आहे. आणि त्यानंतर जे डबे वगैरे आहेत तर ते घासून घ्यायचे आहेत मला. तर थोडीशी स्पेस केली आहे मी रिकामी, भांड्यांचं रॅक आहे तर ते ठेवण्यासाठी. आणि ते भांड्यांचं रॅक मी उचलून खाली ठेवणार आहे. तर ते ठेवण्यापूर्वी त्याच्या खाली आहे तर एक टी शर्ट होतं जुनं, तर ते टाकलेलं आहे, कारण त्या भांडी आत्ताच घासली असल्यामुळे त्यातलं जे पाणी आहे निथळलेलं तर ते त्या कपड्यावर पडेल आणि ते सगळीकडे पसरणार नाही इतर ठिकाणी. तर त्यासाठी मी त्याच्या खाली तो कपडा ठेवलेला आहे. आणि नंतर मी हँड ग्लोव्स पण घालून घेणार आहे. आणि जे घासण्यासाठी जे स्क्रबर आहे तर ते पण मी नवीन घेतलेलं आहे, जेणेकरून ते भांडी आहेत तर ती छान निघतील. आणि आपण ही भांडी जी आहेत तर ते आपण महिन्यातून एकदा वगैरेच घासतो, त्याच्यामुळे मग ते नवीन असेल स्क्रबर तर ते चांगलं निघून जातात, त्याचं जे तेलकट वगैरे काही डाग असतील तर, किंवा चिकटपणा तेलामुळे झालेला असेल तर. कारण किचन आहे म्हटल्यानंतर किचनमध्ये फोडणी वगैरे करताना जे तेल उडलेलं असतं तर त्याचं थोडीशी वाफ वगैरे जे आहे तर ती भांड्यांवर बसते किचनमधल्या. तर ते जे डबे आहेत तर ते मी एक एक करून क्लीन करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर ते स्वच्छ धुवून ते पहिल्यांदा इथे किचन ओट्यावर मांडणार आहे आणि त्याच्यानंतर ते निथळण्यासाठी एका कपड्यावर ठेवायचे आहेत. तर मी आधी जेवढे थोडे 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 करून भांडी घासून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी ते आणि घासून वगैरे झाली की त्यानंतर त्यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे निथळण्यासाठी ते एका कपड्यावर ठेवायचे आहेत. तर मी आधी प्लॅस्टिकचे डबे आहेत तर ते घासून घेणार आहे आणि त्याच्यानंतर जे मोठे स्टीलचे डबे आहेत तर ते घासणार आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला एक एक मांडणी करून घासून सगळ्या मांडण्या ज्या आहेत तर त्या क्लीन करायचे. तर बऱ्याच वेळा हा जो पसारा आहे तर ते आवरण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, तर तो वेळ नसतो, त्यामुळे बऱ्याच वेळा एक एक मांडणीच क्लीन होते. तर आज मी संपूर्ण कपाट क्लीन करणार होते आणि वेळही भरपूर होता, त्याच्यामुळे मी हा पूर्ण व्हिडिओ जो आहे तर तो शूट केलेला आहे. नाहीतर एक सिंगल सिंगल मांडणी असेल तर ते क्लिनिंगचं रुटीन वगैरे थोडं शेअर नाही करता येत, तर त्यासाठी मी आज ही कंप्लीट वेळ काढूनच ते काम जे आहे तर ते केलेलं आहे. तर आणि हँड ग्लोव्ज जे आहेत, तर हँड ग्लोव्जमुळे काय होतं, जर साबणाची काही ॲलर्जी वगैरे असेल तर ते हाताला भेगा वगैरे पडतात किंवा जळवात वगैरे असेल ना तरी पण ते साबण वगैरे आहे तर ते त्याने पण भेगा पडतात. तर ते साबण गेलं तर त्याची आग वगैरे होते. तर आता सध्या तर मला ते त्याचा थोडासा त्रास होत होता, त्यासाठी मग मी ते हँडग्लोव्ज घालूनच ते भांडी आहेत तर ते क्लीन केलेत. तर बऱ्याच वेळा हँडग्लोव्ज घालून नाही होत, पण शक्यतो मी ट्राय करते की हँडग्लोव्ज घालूनच असं जास्त वेळ पाण्याचं जे काम आहे तर ते करता येईल. त्यामुळे आपल्या हातांना जे आहे तर ते त्याचा त्रासही नाही होणार, ॲलर्जी साबणाची वगैरे असेल तर. आणि त्याच्यानंतर मी आता थोडेफार भांडी घासून झालेले आहेत आणि ते मी किचन ओट्यावरच मांडले आहेत. तर ते आता बेडशीटवर मांडायचे आहेत, म्हणजे जेणेकरून ते पूर्ण क्लीन होतील आणि पूर्ण कोरडे पण होतील चांगले. कारण ते धुतल्यानंतर परत पुसण्यापेक्षा ते असेच निथळले ना तर ते चांगले क्लीन होतात, कोरडे होतात. आणि पूर्ण भांडी घासून होईपर्यंत बऱ्यापैकी जे भांडी जे पहिले घासलेले आहेत तर ते निथळून ते चांगले क्लीन झालेले असतील. म्हणजे आपल्याला परत सामान जर भरायचं असेल तर तेही पटकन भरता येईल, त्याला वेळ जास्त लागणार नाही आहे. तर त्यासाठी मी जेवढी जेवढी थोडी थोडी भांडी होतील तर त्याच पद्धतीने मी ते एक एक करून मांडून घेणार आहे, जेणेकरून ते पूर्ण भांडी आवरेपर्यंत कोरडी होतील, पाणी पूर्णपणे निथळलं जाईल त्यातलं. तर याच पद्धतीने मी इतर डबे पण घासून घेणार आहे आणि ते मांडून घेणार आहे याच्यावरती. आता थोडी जेवढी घासलेली भांडी होती तर ती मांडलेत मी आणि आता स्टीलचे जे डबे आहेत तर ते घासणार आहे. तर याच पद्धतीने मी पूर्ण मांडणी क्लीन केली आहे आणि छोटे डबे जे आहेत तर ते बऱ्यापैकी जे रिकामे आहेत तर तेच घासलेत, पूर्ण रिकामे झालेले नाही आहेत भरणे वगैरे, तर त्या काही घासलेल्या नाही आहेत. कारण जेव्हा मी त्याच्यामध्ये डाळी असतील किंवा कडधान्य मटकी वगैरे असेल तर ते काढलं की त्यानंतर ते घासूनच परत त्याच्यामध्ये भरते आणि महिन्यातून एक दोन वेळा ते काढावं लागतं, कारण का भरण्या एवढ्या मोठ्या नसतात, छोटे छोटेच भरण्या आहेत तर त्याच्यामध्येच काढलेलं आहे, त्यामुळे ते घासलं जातं, त्यामुळे ते सततच घासायची आवश्यकता पडत नाही. फक्त जे मोठे डबे आहेत की ज्याच्यामध्ये आपण डब्यांमध्ये छोट्या किंवा बरण्यांमध्ये भरून ठेवलेले रिमेनिंग जे पाऊच आहे तर ते तसेच मोठ्या डब्यांमध्ये ठेवलेले जातात, त्यामुळे ते पूर्ण कंप्लीट सामान रिकामं नाही होत. तर मध्ये मध्ये आपण त्यात आणून परत ॲड पण करतो, त्यामुळं मग याच्यासाठी खास वेळच काढावा लागतो आणि ते सगळं सेपरेटलीच एकदाच घासावं लागतं. त्यामुळे तर ते जे आहे तर ते भरण्या वगैरे तर मी सगळ्या क्लीन नाही केल्या, ज्या रिकाम्या होत्या तेवढ्याच क्लीन केल्या. तर अशाच पद्धतीने मी सगळे जे स्टीलचे डबे वगैरे आहेत तर ते पण घासून घेणार आहे. तर हा जो किचन क्लिनिंगचा जो वेळ आहे तर तो बराच वेळ लागतो पूर्ण मांडणी वगैरे साफ करायला आणि त्याच्यानंतर मांडणीवर काही धूळ वगैरे असेल तर ते पण साफ करावे लागते.
कारण जाळ्या वगैरे काही असतील किंवा काही जे पेपर आहेत न्यूजपेपर तर ते खराब झाले असतील तर ते काढावे लागतात. तर यावेळेला मी न्यूजपेपर नाही टाकणार आहे, कारण काय होतं न्यूजपेपर टाकले ना तर ते न्यूजपेपरचा रंग जो आहे ना तो लगेचच चेंज होतो आणि मग ती मांडणी पूर्ण डबे जरी क्लीन असले ना तरी ती मांडणी खूप खराब दिसते, त्यामुळे मी काय ते टाकणार नाही आहे. आणि डबे मांडणी जर साफ करायची असेल तर आपल्याला ते इझी पण जाईल, कारण आपण डबे बाजूला काढले की आपलं एकदा कपडा फिरवला तर ते पूर्ण लगेचच क्लीन होईल. आणि पेपर वगैरे असेल तर त्यावर धूळ वेगळी बसलेली असते आणि त्याचा कलर पण थोडासा डाऊन व्हायला लागतो आणि त्यामुळे ती मांडणी पूर्णपणे डबे जरी खराब नसतील झाले ना तरी पण ती मांडणी खूप खराब दिसते. तर यावेळेस मी पेपर वगैरे काही टाकणार नाही आहे, असेच डबे मांडून घेणार आहे आणि आपल्याला त्यामुळे क्लीन करायला पण सोपं जाईल ते परत. आणि एक एक करून मी पेपर काढलेत आणि जो जो झाडू आहे ज्याने आपण काही जाळ्या वगैरे असतील, जळमट असतील तर ते साफ करतो, तर त्यानेच मी पूर्ण जी मांडणी आहे तर ती आधी कोरडी क्लीन केली आहे, पूर्ण धूळ झटकून काढली आहे त्याची आणि त्याच्यानंतर ते मी साबणाने घासून घेणार आहे. तर याच्यासाठी काही लिक्विड वगैरे काही बनवलं नाही, जो साधा आपला भांड्यांचा साबण आहे तर त्यानेच मी घासून घेतलेलं आहे स्क्रबरने. आणि त्याच्यानंतर मी ओला कपडा करून एका भांड्यामध्ये पाणी घेतले आणि त्याने पूर्णपणे मांडणी जे आहेत ते डीपली अशा क्लिनिंग केलेत आणि जे मागचं जे वॉल आहे तर ती पण मी साफ केली आहे त्या ओल्या कपड्यानेच. तर अगदी 10-15 मिनटामध्ये आपली मांडणी जी आहे ती साफ करून झाली आहे, कारण काही डाग नसल्यामुळे ते अगदी झटपट असं क्लीन झालं. साधं आपण स्क्रबर जस्ट फिरवून आणि ओला कपडा करून त्याने पुसून घेतलं तरी पण. तर याच पद्धतीने संपूर्ण जी मांडणी आहे तर ती मी क्लीन केली आहे आणि त्याच्यानंतर ती थोडीशी कोरडी झाली, थोडं सुकलं ते पाणी वगैरे की त्याच्यानंतर मी त्यावर जे भरण्या आहेत तर त्या ठेवून घेणार आहेत, कारण भरण्या काही घासलेल्या नव्हत्या तर त्या थोड्याशा कपड्याने पुसून घेणार आहे आणि त्या मांडून घेणार आहे मी. आणि जे जोपर्यंत भरण्या मांडून होतात तोपर्यंत डबे पण क्लीन होतील, चांगले कोरडे होतील. आणि याच पद्धतीने सर्व भरण्या ज्या आहेत तर त्या पुसून मी मांडून घेणार आहे. तर हे होतं माझं किचनचे मांडणी क्लिनिंग करण्याचं रुटीन. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज असतील किंवा नवीन नवीन व्लॉग असतील तर त्याचे नोटिफिकेशन आहेत तर ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही ह्या सर्व जे आहेत भरण्या तर त्या मांडून झालेल्या आहेत आणि पूर्ण कंप्लीट क्लीन झालेलं आहे कपाट आणि पूर्ण मांडणी पण व्यवस्थित झालेली आहे. तर thank you so much for watching. Stay healthy, stay happy. Thank you so much. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.